गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातील डीसा भागात असलेल्या फटाका कारखान्यात भीषण स्फोट झाल्याने 17 जणांचा मृत्यू झाला. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या स्फोटामुळे कारखान्यात मोठी हानी झाली असून अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकले आहेत. सकाळी 9 वाजता झालेल्या या स्फोटानंतर घटनास्थळी आग पसरली, ज्यामुळे संपूर्ण परिसर हादरला. अग्निशमन दल आणि SDRF पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्फोटाच्या तीव्रतेमुळे कारखान्याच्या इमारतीचे मोठे नुकसान झाले आहे. टीनच्या शेडसह भिंती कोसळल्या आहेत. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार स्फोटाचा आवाज लांबपर्यंत ऐकू गेला. जिल्हा अधिकारी महिर पटेल यांनी घटनास्थळी पाहणी केली असून या कारखान्याला अधिकृत परवाना होता की नाही याची तपासणी सुरू आहे. या दुर्घटनेनंतर दीपक ट्रेडर्स या कारखान्याचा मालक फरार झाला आहे. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला असून तपासाच्या सूचना देण्यात आल्या. दरम्यान उपजिल्हा अधिकारी नेहा पांचाळ यांनी सांगितले की ढिगारा हटवून अडकलेल्या मजुरांना बाहेर काढण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. डीसा नगरपालिकेच्या निर्देशानुसार अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी कार्यरत असून आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न सुरू आहेत. अद्याप काही मजूर ढिगाऱ्याखाली अडकले असल्याची शक्यता असल्याने शोधकार्य वेगाने सुरू आहे.